हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर pahije jatiche हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. आता नेमका हा विषय काय आहे आणि कशा प्रकारे सिनेमात मांडण्यात आला आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सिनेमाच्या माध्यमातून एक नवी जोडी आपल्या भेटीला येते, ती म्हणजे vikram gajre आणि sanjana kale या दोघांची. सो काय नेमका सिनेमा आहे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खूप स्वागत सगळ्यात पहिले तुमच्या दोघांचं Rajshri Marathi मध्ये.
Thank you.
So कसे आहात?
नमस्कार, thank you.
मस्त पाऊस पडतोय आणि एवढ्या भर पावसात दणक्यात प्रमोशनसाठी फिरावं लागतंय. सो किती भारी फिलिंग आहे ही.
हो ना, होप लेट नाही झालो आहे मी.
हम्म.
<laughs> तर खूप पाऊस लागला आता येताना. तर आपण फिल्म बाबतीत बोलायचं तर माझं नाव vikram gajre आणि या फिल्ममध्ये माझं नाव आहे महिपती बब्रुवाहन पोर पारणेकर.
बापरे.
खूप वजनदार नाव आहे, माहिती आहे मला. <laughs> तर जेव्हा बाबू सरांनी मला हे सांगितलं की तुला pahije jatiche या नाटकावरती एक आम्ही फिल्म बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये तुला हा रोल करायचा आहे, तर खूप मोठी ही जबाबदारी होती. कारण विजय तेंडुलकरांचं नाव जुडलेला हा नाटक, म्हणतात की त्यांचा शब्द नाटकामध्ये डायलॉग्समध्ये इथला शब्द तिथे केलेला त्यांना चालत नव्हता.
हम्म. हम्म. हो हो.
तर असे आमचे sayaji shinde सर या फिल्ममध्ये आहेत, तर त्यांनी मला हे सांगितलेलं,
हम्म.
तर असं त्यांचं गायडन्स मला मिळत राहायचं. <laughs> तर हो.
येस. संजना, कशी आहेस? मुंबईचा पाऊस, प्रमोशन आणि सोफ्यात छान मर्ज झाली आहेस तू आज.
मी मस्त. खरंच मी मस्त. तू कशी आहेस?
अरे मी कमाल एकदम. आणि छान वाटतं, नवीन नवीन जोड्या येतात प्रेक्षकांच्या समोर सिनेमाच्या माध्यमातून. सो जरा एक बेसिक पासून आणि सुरुवातीपासून सुरुवात करूया. कशी सुरुवात झाली तुमच्यासाठी pahije jatiche या सिनेमाची? जेव्हा पहिल्यांदा अशा प्रकारचा विषय येतो तेव्हा एक कलाकार म्हणून सगळ्यात पहिले काय वाटतं, किती जबाबदारी वाटते संजना?
खरं तर मी स्वतःला खूप नशीबवान समजेन की मला विजय तेंडुलकरांच्या नाटकावर काम करायला मिळालं आणि तेही सिनेमा थ्रू.
हम्म.
त्यामुळे खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता. जेव्हा मला कळालं की नलिनी शिंदेचं कॅरेक्टर प्ले करायचं आहे, जी की संजनापेक्षा फारच वेगळी आहे, त्यामुळे मग हळूहळू सुरुवात झाली की कसं आपण या कॅरेक्टरला घडवू शकतो आणि इतक्या सुंदर प्रकारे त्यांनी ही व्यक्तिरेखा लिहिलेली आहे आणि त्यात उमा मॅडमनी खूपच छान पटकथा लिहिलेली आहे त्याची, त्यामुळे खूपच छान एक्सपिरियन्स होता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि विजय तेंडुलकरांबद्दल कायच बोलणार, ते इतके श्रेष्ठ कथा लेखक आहेत, त्यांनी इतके छान नाटक लिहिलं आहे.
हम्म.
त्यामुळे हे एक हिरो हिरोईन असं नसून एक तुझ्या माझ्यासारखी साधी व्यक्तिरेखा जी आपण साकारतोय, त्यामुळे हा खूपच वेगळा एक्सपिरियन्स होता, कारण हे खूप रिअलिस्टिक कॅरेक्टर आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ओव्हरऑल खूपच छान एक्सपिरियन्स होता.
येस. तू जेव्हा पहिल्यांदा कथेबद्दल ऐकलंस किंवा आता आपल्याला सिनेमात काम करायचंय, तर कोणत्या गोष्टीचं सगळ्यात जास्त टेन्शन होतं तुला विक्रम?
मला टेन्शन हा होता पहिले की आपण मोठ्या मोठ्या कलाकारांसोबत काम करतो याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
सगळ्यात पहिले तर sayaji shinde सर आहे त्याच्यामध्ये आणि नंतर ही आहे, ही एवढी एक्सपिरियन्स्ड आहे.
हम्म. हम्म.
मग नंतर पहिल्या दिवशी असं वाटलं की अरे बापरे, हे तर सगळे मोठे मोठे प्लेयर आहेत. <laughs> मग नंतर असं काही नव्हतं, पण जेव्हा आम्ही रिहर्सल्स करायला लागलो तेव्हा मला समजलं की सगळे सारखे असतात, सगळे माणसंच आहेत.
हम्म. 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 हो.
हां. <laughs> आणि म्हणजे रिहर्सलमध्ये आपण एक कॅरेक्टर म्हणून प्रॅक्टिस करतो, तर त्याच्यामध्ये ते खूप म्हणजे सगळ्यांचं केमिस्ट्री मॅच व्हायचं, माझं आणि शिंदे सरचं म्हणा, ते तर खूप म्हणजे खूपच ते गाईड करायचे आणि ते मला सांगायचे ह्याच्यामध्ये की या नाटकाच्या बॅकस्टेजमध्ये मी काम केलेलं आहे आणि त्यांनी सखाराम बाइंडरसुद्धा केलेलं आहे विजय तेंडुलकरांचं, तर त्यांना खूप आदर आहे तेंडुलकरांबाबतीत.
बरोबर. हम्म. हां. हो, हो. हम्म. हम्म.
तर असं
पण कसं होतं की जेव्हा एखादा सामाजिक विषय असतो आणि तो सिनेमात मांडला जातो तेव्हा एक कलाकार म्हणून सुद्धा आपला होमवर्क म्हणा किंवा एक स्वतः स्वतःची एक तयारी फार महत्त्वाची असते. तुमचे जे कॅरेक्टर्स आहेत आणि ज्या प्रकारची सिनेमाची कथा आहे, काय पडद्यामागे तुम्ही एक कलाकार म्हणून, एक व्यक्ती म्हणून काय तयारी केली नेमकी संजना?
अ, खरंच खूप जबाबदारीचं काम होतं, कारण अ, जसं मी तुला म्हणाले, ही खूपच साधी व्यक्तिरेखा होती आणि नेहमी एक्स्ट्रीम रोल्स करणं थोडं इझी असतं असं मला वाटतं, पण हे जे साधे कॅरेक्टर्स असतात तर त्यांच्या एका ह्याच्यामध्ये रोज खूप वेगवेगळे पैलू उघडत जातात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ते करताना जाणवायचं की ही असंही करू शकते, पण ह्यालाच कॉन्ट्राडिक्ट करणारी ही छोटीशी गोष्ट पण करू शकते.
हां.
म्हणजे आपल्या वागण्यातही बरेच एक्स एक्सेप्शन्स असतात.
खरंय.
सो इतकी साधी आणि अ, सरळ पदर घेऊन राहणारी एक ग्रामीण भागातली मुलगी जी की संजनापासून खूप वेगळी आहे, त्यामुळे इतका कॉन्ट्रास्ट रोल असताना तर बॅकस्टेज मला म्हणजे थोडंसं तयारी करावी लागली अर्थातच, कारण भाषेपासून म्हणशील तर ग्रामीण भाषा बोलणं माझ्यासाठी थोडंसं कठीण होतं, कारण थोडीफार माझी भाषा शहरी आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
हम्म. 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 हो. हम्म. हम्म.
त्यामुळे मग मी भाषेवर काम केलं, त्यानंतर बॉडी लँग्वेज जसं, पण काय व्हायचं ना की दोन तीन दिवसानंतर एकदा मी कॉस्ट्यूम घातला, ती साडी नेसली की मला असं वाटायचं की मीच नलिनी शिंदे, मी स्वतःला पूर्णपणे विसरून गेलेले.
हम्म. हम्म. क्या बात है. हम्म.
त्यामुळे खूपच मस्त.
विक्रम, काय तयारी होती पडद्यामागे?
सगळ्यात पहिले तर फिल्मची स्क्रिप्ट माझ्या हातात येण्याच्या अगोदर मला सरांनी सांगितलं की तू pahije jatiche जी नाटकाची पुस्तक आहे, जी स्क्रिप्ट आहे, ते तू पहिले वाचून घे, त्याच्यावरती रिहर्सल कर, प्रयोग कर, मग आपण मी तुला सिनेमाची स्क्रिप्ट देतो.
हम्म. हम्म.
नाटकाच्या स्क्रिप्टमध्ये खूप मोठे मोठे मोनोलॉग्स होते, सगळे होते. मी बोललं चालेल, करू आपण हे. नाटकची जेव्हापर्यंत तयारी करत होतो ती तयारी वेगळी होती.
हां.
ज्या क्षणी माझ्या हातामध्ये सिनेमाची स्क्रिप्ट आली, <clears throat> मी बोललं हे असं करून चालणार नाही.
हम्म.
सिनेमाची स्क्रिप्ट खूप म्हणजे थोडी मॅच्युअर्ड होती ती आणि त्याला आपण जस्टिस दिलं पाहिजे आत्ताच्या ट्रेंडच्या हिशोबाने, एक सिनेमासाठी काय आपण डिलिव्हर करू शकतो त्या हिशोबाने.
हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये माझा जो कॅरेक्टर आहे <clears throat> ह्याला म्हणजे जसं की हिने सांगितलं की आपण एक एखादं कॅरेक्टर ओव्हर करायचं असेल ते सोपं असतं, पण एखादं नॉर्मल कॅरेक्टरचा आपल्याला जर रोल करायचा असेल तर आपल्या जीवनात पण असे काही घटना घडलेल्या असतात की आपण त्या माणसांना बघतो किंवा आपल्यासोबत ते घडलेलं असतं, तर त्याच्यावरून आपण ते कॅरेक्टर डेव्हलप करायला लागतं.
हम्म. करेक्ट, करेक्ट.
सगळेच सगळेच जण नाही ते ग्रीप पकडू शकत त्या कॅरेक्टरवरती.
हम्म. हम्म.
तर माझा कॅरेक्टर अशा प्रकारे आहे की मी पकडू शकलो त्याच्यावरती ग्रीप.
हम्म.
आपल्या समाजातले लोक आजूबाजूला जे आहेत त्यांना बघून आणि त्यांच्यासोबत काय काय लाईफमध्ये घडलं आहे ते त्यांना बसू त्यांच्यासोबत बसून त्यांच्यामध्ये राहून अशी मी तयारी केली.
हम्म. हम्म. पण तुमची गाणी सुद्धा आम्ही पाहिली, एक छान रोमॅन्टिक टच सुद्धा आहे या सिनेमाला आणि अशा वेळी लीड कलाकारांचं एकमेकांबरोबर ट्युनिंग असणं फार गरजेचं असतं. सो तुमच्या दोघांचं बॉन्डिंग नेमकं कसं डे वनला झालं का वेळ घेतला? कारण आधी तर ऑब्व्हियसली ओळखत नसणार एकमेकांना, ती ओळख कशी झाली?
आम्ही अगोदर तर मी बोललो जसं की की मला तर भीती वाटत होती ही बापरे <laughs> एकदम सिनियर आहे.
हम्म. सिनियर आहेत सगळे.
मग नंतर आमची बॉन्डिंग अशी झाली की सगळ्यात पहिले तर गाण्यांमुळे, कारण की मी गाडी सेटवरून घरी जाताना गाडीमध्ये गाणे लावायचो आणि माझे सगळे एकदम जुने गाणे, सिक्स्टीज सेवन्टीजचे गाणे, आणि ही गपचूप ऐकायची.
हम्म. हम्म.
मग नंतर ही सांगायला लागले की नाही मला पण असेच गाणे आवडतात.
अरे वा.
<laughs> मग गाणे असे पहिले पॉईंट होते जे ज्याच्यामधून आमची बॉन्डिंग म्हणजे चांगली झाली.
हम्म. हम्म. संजना?
आणि
अजून पुढचं ती सांगेल.
हां.
आम्ही एकमेकांना आधी ओळखत नव्हतोच, त्यामुळे मला तर सवय होती की आपल्याला रोज नवीन ॲक्टरसोबत काम करावं लागतं, तर सीनपुरतं आपण बॉन्ड करून घेतो की ऑनस्क्रीन आपण जरी नवरा बायको करत असू तर ऑफस्क्रीन आपलं एकमेकांशी पटतही नसेल.
हम्म. हम्म. हम्म.
सो ती माझी तयारी होती. त्यामुळे जेव्हा मी डायरेक्ट त्याला सेटवरच भेटले, आमचं काही बोलणं वगैरे झालं नव्हतं, आम्ही डायरेक्ट सीन करायला घेतला.
हम्म.
आणि पहिलाच सीन असा होता की मला त्याच्या खांद्यावर असं विसावायचं होतं, थोडंसं डोकं टेकवायचं होतं आणि तो थोडा अनकम्फर्टेबल दिसत होता.
हम्म.
मला सवय मी जाऊन अशी, मग मला असं वाटलं की तो थोडा अनकम्फर्टेबल. मग मी म्हणाले मी इथे डोकं ठेवू का? आणि त्यांनी विचार करायला वेळ घेतला त्यासाठी.
ओ.
हम्म, ठीक आहे. मी म्हटले एखादी मुलगी आपल्या खांद्यावर डोकं ठेवत असेल तर विचार कोण करतं?
कुठलाही मुलगा हो म्हणेल ना पटकन. हां.
<laughs> मी म्हटलं बापरे. मग मी थोडासा डिस्टन्सच राहिले की मी माझ्या ह्याच्यात होते की तू तुझं कर, मी माझं करते.
हम्म. हां.
पण नंतर जेव्हा आम्ही गेलो आमच्या स्टे लोकेशनवर तेव्हा मला असं भीती वाटायला लागली की यार ह्याच्याशी थोडं ऑफस्क्रीन बोलावं लागणार आहे, नाहीतर मग सीनवर अफेक्ट नको व्हायला.
हम्म.
त्यामुळे मग मी त्या स्ट्रॅटजीने म्हणून त्याच्याशी बोलायला सुरुवात केली की तो ऑनस्क्रीन कम्फर्टेबल व्हावा माझ्यासोबत, म्हणून मग मी इतर काही चर चर्चा करायला लागले सो की तो आम्ही कनेक्ट होऊ.
हम्म. हम्म.
आणि मग हळूहळू हळू आम्ही खूपच छान फ्रेंड्स होत गेलो.
क्या बात. पण हा एक सोशल विषय आहे जो सिनेमाच्या माध्यमातून मांडला जातोय. अनेक कठीण गोष्टी या दरम्यान तुम्हाला फेस कराव्या लागल्या असतील ऑब्व्हियसली. तर pahije jatiche हा सिनेमा करताना कोणती गोष्ट तुमच्या दोघांनाही खूप डिफिकल्ट गेली सीनच्या बाबतीमध्ये, किंवा एखादा सीनही असू शकतो किंवा मग जसं ती भाषेबद्दल बोलली, काय करणं सगळ्यात कठीण होतं pahije jaticheसाठी तुम्हाला?
आम्ही जिथे राहायचो तिथे म्हणजे आम्ही थंडीत शूट करत होतो, तर सकाळी प्रचंड ऊन असायचं ज्याच्यामध्ये आम्ही होरपळून निघायचो आणि पूर्ण टॅन व्हायचो. आणि तेच अगदी उलट रात्री खूप गारवा असायचा, इतकं थंड इतकं थंड ना की आम्ही एक दोन दोन स्वेटर आणि कॉफी वगैरे वगैरे.
हां. कुठे झालंय शूट?
कर्नाटकमध्ये आम्ही शूट केलं आणि मग दोन एक्स्ट्रीम टेम्परेचर्स दिवसात असायचे आणि गाण्याच्या वेळेला तर खूपच आम्हाला माउंटन्सवर चढायचं असायचं, त्यात मी हील्स घातलेले असायचे, माझे ट्रेल्सवाले फ्रॉक्स असायचे आणि त्यात ते कडाकतं ऊन, त्याच्या असे अगदी झळा बसायच्या, त्यामुळे असं थोडंसं चिडचिड वगैरे व्हायची खूप.
ओके. हां हां. हम्म. तो हे डिफिकल्ट होतं जरा मॅनेज करणं.
येस येस खूप डिफिकल्ट होतं.
हां. हम्म.
त्यानंतर मग सकाळी आमचा लवकरचा कॉल टाईम असायचा, त्यामुळे आम्ही दोघं एका स्टे लोकेशनवर असायचो जे की साधारण पंधरा वीस किलोमीटर लांब होतं आमच्या शूटिंग लोकेशनपासून.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग आम्ही सकाळी लवकर उठायचो आणि इतक्या थंडीत आंघोळ करणं <laughs> म्हणजे इतकं जीवावर यायचं आणि तेवढं आम्ही लांब ट्रॅव्हल करून जायचो आणि परत यायलाही तेवढाच उशीर व्हायचा. त्यामुळे थोडं क्लायमॅटिक कंडिशनमुळे थोडा त्रास झाला, पण प्रत्येकाने सपोर्ट केला त्यामुळे होऊन गेलं ते.
हम्म. हम्म. येस. विक्रम, तुझ्यासाठी काय होतं डिफिकल्ट?
स्क्रिप्टच्या बाबतीत बोलू तर जसं की मी सांगितलं, शिंदे सर होते सोबत आणि विजय तेंडुलकरांचं हे स्टोरी आहे. तर पहिले तर म्हणजे खूप एकतर जबाबदारी होती आपल्यावरती आणि जेव्हा केव्हा मी आमचे नरेंद्र बाबू सर, कबड्डी नरेंद्र बाबू सर आमचे डायरेक्टर आहेत, कधी कधी मला नाही समजायचं काही स्क्रिप्टमध्ये या एक्झॅक्ट सीनमध्ये माझं कसं रिॲक्शन असलं पाहिजे आणि मी माझ्यावरतून काय चालली आहे त्या सीनमध्ये.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मी त्यांच्याकडे जायचो विचारायला, ते सरळ कधीच नाही सांगायचे.
हम्म. अच्छा.
<laughs> ते काय करायचे, पूर्ण त्याच्या मागे जी हिस्ट्री आणि फिलॉसॉफी आणि अँथ्रोपॉलॉजी जे सगळं असतं ना ते सांगायचे मला.
हां, हां. अच्छा.
मग मला ते सगळं डिकोड करावं लागायचं.
बरं झालं मी विचारते हा प्रश्न त्यांना नंतर.
<laughs> मला पूर्ण डिकोड करावं लागायचं की हां म्हणजे आता सरांनी हे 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 सांगितलंय, पूर्ण त्याच्या मागची फिलॉसॉफी सांगितली, आता त्याच्यावरून मला जज करायचं आहे की मी एखाद्या माणसासोबत मी कसं वागायला पाहिजे.
हां. हां, हां. अच्छा.
तर ते चॅलेंजेस होते जेव्हा सीनच्या वेळेस.
हम्म.
नाहीतर आपण सीनची तयारी करून येतो, पण एक स्पॉटवरती आल्यानंतर आपलं एक कर्तव्य असतं की डायरेक्टरला एकदा विचारून घ्यावं, कारण की त्यांना काय हवं आहे तेही आपली जिम्मेदारी असते की ते डिलिव्हर व्हायला पाहिजे तिकडे म्हणून.
बरोबर. बरोबर आहे. हम्म.
आणि त्यांची मूळ भाषा कन्नड आहे, त्यामुळे मी तिथे गेल्यानंतर आमच्याकडे इंग्लिश हा एकच कॉमन हे असायचं, कारण त्यांना मराठी कितपत कळतं हे मला माहीत नाही, पण त्यांना मराठी बोलता नाही यायचं.
हो. हां. हम्म.
सो ते शेवटी येईपर्यंत मीच कन्नडा शिकून गेले होते.
<laughs> अरे वा.
<laughs> त्यामुळे थोडा लँग्वेज बॅरियर होता. आणि पण येता येता मी एक नवीन भाषा शिकले.
हम्म. पण आता pahije jatiche तुम्ही शूटिंग केलं कर्नाटकमध्ये, आता त्याचं प्रमोशन चालू आहे, पण या सगळ्या दरम्यानची एक गोष्ट जी कायम तुमच्या लक्षात राहील ती कोणती सांगाल? मला असं वाटतं आपण शूटिंग दरम्यानचीच बोलूया. तिथे कोणती गोष्ट कायम लक्षात राहील जेव्हा केव्हा तुम्ही pahije jatiche या सिनेमाचं नाव ऐकाल किंवा हा माझा सिनेमा आहे याचा विचार कराल?
अम, आमचा क्लायमॅक्सचा सीन होता आणि तो असा खूप इंटेन्स सीन होता. तर ते काय होतं ते मी तुला नाही सांगू शकत, पण खूप एनर्जी हाय होती आणि आम्हाला रडायचंही होतं, भांडायचंही होतं, प्रेमही दाखवायचं होतं, अग्रेशनही होतं, त्यात खूप दडलेल्या भावना होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुला सांगितलं तसं प्रचंड थंडी, त्यामुळे मी ऑलरेडी कापत होते आणि इतकं इतकी स्किनमध्ये ड्रायनेस की मी किती रडण्याचा प्रयत्न करते, पण ते इतकं रडून रडून की माझ्या डोळ्यातलं पाणी पण आटलं होतं.
हम्म. हम्म. अरे. <laughs>
<laughs> त्यामुळे पण तो खूप सुंदर झाला सीन आणि ते ना खूप जास्त फील झालं मला, त्यामुळे ते इतकं लक्षात राहिलं ना की जेव्हाही तो सीन येईल ना मला त्या सगळ्या गोष्टी आठवतील की ज्या ऑफस्क्रीन झाल्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तेव्हा मी त्या सीनच्या एक पंधरा वीस मिनटं आधी ह्याच्याशी बोलले होते आणि एक मिनटं त्याचा हात मी पकडला होता. मी म्हटलं की मला थोडंसं डिस्कनेक्टेड फील होतं आहे की आत्ता आपलं जे संपणार आहे ते मला खूप इंटेन्सिटीने फील करायचं की जे गेल्यामुळे मला खूप त्रास होणार आहे. त्यामुळे मग तो एक सीन मला नेहमीच अविस्मरणीय राहील.
येस. विक्रम?
या सिनेमामध्ये हा चित्रपट मी करताना माझ्यासाठी ते पस्तीस दिवस म्हणजे जी ज्या प्रकारची लोकेशन होती, माझ्या आजूबाजूला जे लोकं होते, ते मला आत्ता पण असं वाटतं की जसं आपण मालगुडी डेज बघायचो ना आपण, त्याच्यामध्ये त्यांची एक वेगळीच दुनिया असायची.
हम्म, हम्म, हम्म. हो.
मला जर ते दिवस आठवले मी तर मला तसं फील होतं की ती जी दुनिया आहे ती परत मी नाही बघू शकत, ते परत मला बघायला नाही मिळणार, कारण की त्यातलं लोकेशन आणि त्यातले लोक आणि सगळ्यांची एक भाषामध्ये एक असलेला वेगळा टच, पूर्ण भारतातून सगळीकडून आम्ही ह्याचा या सिनेमासाठी काम करून घेतलं आहे, तर सगळ्यांचा एक थोडा थोडा त्यामध्ये फ्लेवर आहे, तर ते मला नाही वाटत ते परत येऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तेव्हा खूप छान सिनेरिक ब्युटी असायची सकाळ सकाळी पहाटे, आणि ती शाळा, ती व्हॅनिटी, ते झाड, प्रत्येक गोष्टीशी एक अटॅचमेंट झालेली येईपर्यंत, त्यामुळे सगळ्याच गोष्टी खूपच लक्षात
क्या बात है.
इथे येऊन ती दुनिया म्हणजे एकदम डिसअपिअर झाली
नाही.
<laughs>
इथे मुंबईत किंवा पुण्यामध्ये <laughs> तसं परत.
रियालिटीमध्ये आल्यासारखं जाण झालं की आपण पस्तीस दिवस एका स्वप्नात जगत होतो वेगळ्याच ह्याच्यामध्ये, आणि इथे आल्यावर पुन्हा
हो हो हो.
आणि चित्रपट पाहताना तुम्ही हे एक्सपिरियन्स कराल.
सगळं बर्डन.
हम्म, ब्युटी. येस, आणि तयार झाला इतक्या सगळ्या मेहनतीनंतर हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला यायला सुद्धा सज्ज झालाय. काय या निमित्तानं आपल्या सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना अपील कराल थिएटरमध्ये येऊन पिक्चर पाहायचं?
विजय तेंडुलकरांचं नाटक आहे, त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की त्यांचं लिखाण कसं असतं. आधी असं म्हणायचं की त्यांचं नाटक बघायला गेलेले लोक, काही लोक हसायचे आणि काही लोकांच्या मनाला खरंच काही गोष्टी लागायच्या आणि खूप वादविवाद व्हायचे त्याच्यावर.
हम्म.
आणि हा एक असा टॉपिक आहे जो की खूप नाजूक आहे आणि त्याच नाजूकतेने तो हाताळलाही गेला आहे. त्यामुळे इतका गंभीर विषय, पण कुठेही त्याचं गांभीर्य इतकं गंभीर झालेलं नाही आहे की त्याचा सिनेमाचा टच निघून गेला आहे. अर्थात नाटकाचं सिनेमामध्ये रूपांतर झालं आहे, त्यामुळे थोडीशी लिबर्टी आम्ही घेतलेली आहे, जे की तुम्हा सगळ्यांना बघायला खूपच छान वाटेल. त्यामुळे मी म्हणेन की जे pahije jatiche हे टायटल बघून तुम्हाला थोडंसं कॉन्ट्रोवर्शियल नक्कीच वाटत असेल, पण जाती व्यवस्था आणि शिक्षण संस्था यावर उपहासात्मक भाष्य करणारं हे नाटक आहे, ज्याचं सिनेमामध्ये रूपांतर झालं आहे असं मी नेहमी म्हणत असते. त्यामुळे ह्या टायटल मागे काय दडलं आहे हे बघण्यासाठी तुम्हाला चार ऑगस्टला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जायला लागेल.
ॲब्सोल्युटली. येस Vikram.
pahije jatiche हा सिनेमा आमच्या टीमनी खूप एफर्ट घेऊन बनवलेला आहे आणि भारतातून सगळ्या कोपऱ्यातून टेक्निशियन्स किंवा आर्टिस्ट येऊन ह्याच्यामध्ये काम केलेलं, गाणी म्हणा किंवा टेक्निकल कामं म्हणा, पोस्ट प्रोडक्शन, प्री प्रोडक्शन, हे सगळं खूप वेगवेगळ्या लोकांनी केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर सगळ्यांचं एक टच त्याच्यामध्ये असणार आहे, एक फ्लेवर असणार आहे. आणि जसं की मी सांगितलं की तुम्हीही ते ती गोष्ट एक्सपिरियन्स कराल की तुम्ही त्या अडीच तासासाठी त्या या जगामध्ये नसणार, तुम्हाला एवढे सुंदर व्हिज्युअल्स बघायला मिळतील. आणि कथा कथा जी आहे ते खूप लोक रिलेटसुद्धा करतील त्यांच्यासोबत, स्वतःसोबत.
हम्म.
आणि जे लोक अवेअर नाही आहेत की ही गोष्ट आत्ता पण कुठेतरी भारतामध्ये घडत आहे, आज पण जरी ही तीस वर्ष जुनी ही गोष्ट असली, सत्तर काळी हे नाटक लिहिलं गेलं आहे, जरी ही एवढी जुनी गोष्ट असली तरी शहरात राहणाऱ्या लोकांना असं वाटतं की हे सगळं आता संपलेलं आहे, पण गावात राहणाऱ्या लोकांना आत्ताही ते एक्सपिरियन्स करावं लागतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि विषय गंभीर आहे, पण हा सिनेमा एक खूप विनोदी भावामध्ये बनवला गेला आहे.
हम्म.
तर हा सिनेमा खूप एंटरटेनिंगसुद्धा आहे. असं नाही आहे की फक्तच नावावर जाऊ नका, जसं की म्हणली, खूप त्याच्यामध्ये सरप्राईजेस आहेत, छो खूप छोटे छोटे असे पॅकेजेस आहेत की तुम्हाला ते तुम्ही ते बघण्यासाठी याल परत.
हम्म. हो, हो. हम्म.
तर माझी हीच विनंती की pahije jatiche चार ऑगस्टला आपल्या जवळच्या सिनेमागृहात आपण नक्कीच बघावे. Thank you.
Absolutely. Thank you so much. आणि संपूर्ण टीमला आणि स्पेशली तुमच्या दोघांना पहिला सिनेमा ऑल the best या सिनेमासाठी. I hope खूप छान सक्सेस मिळेल. पुन्हा एकदा इंटरव्ह्यू करूया आपण. Thank you so much.
Thank you Darshana.
Thank you.